युट्यूब ब्लॉगिंग सो हाय गाईज गुड मॉर्निंग मी प्रशांत थेट अमेरिकेमधून आणि अमेरिकेमधून आता आपण सध्या ड्राईव्ह करत आहोत आणि माझ्या शेजारी माझे मित्र इस्माइल आहेत <laughs> ओके आणि इस्माइल जे आहेत ते सोमालिया म्हणजे अमेरिकेमध्ये ते सध्या काम करत आहेत पण ते आहेत सोमालियामधून सोमालिया या देशाचं वैशिष्ट्य म्हणजे मोस्ट yeah. ऑफ सोमालियन जे लोक आहेत ते भारतातील लोकांना ओळखतात भारतीय लोकांना आयडेंटिफाय करतात इझिली आणि भारताबद्दल त्यांना विशेष प्रेम आहे भारताबद्दल विशेष माहिती आहे भारतातील शाहरुख खान सलमान खान ह्या गोष्टीसुद्धा ते ओळखतात हैदराबाद ओळखतात तर आपण त्यांच्याशी बोलूया हाय हाय व्हॉट्स युअर नेम इस माय या सो युव फ्रॉम I'm from somalia somalia yeah great nice to meet you nice to meet you too. yeah so uh you from, you from india which, which place you from? yeah i i'm from india i am from mumbai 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 oh, yeah right. okay. so uh, uh what sort of knowledge you have regarding india whatever you have told me can you please explain to my viewers uh what i mean is it what means exactly yeah so what all sort of uh, movies you've seen okay uh I see I see the movie I see the a lot of indian movie yeah. yeah so which actor you like most of course i like most all of them okay but can you tell me list of actors who you know from india yeah uh, actors is the akshay kumar yeah great okay uh, actors is the amir khan yeah ah uh, sanjay dud oh sanjay dad yeah, okay and I know Shahrukhan, okay. Khan, Oh, great Kareena Kapoor, Karina Kapoor, yeah, Kachal, I know, Kajal, everything, yeah. everything. I know, yeah. yeah, Thank you very much. <laughs> yeah. yeah, so do you like Indian food? Of course, why not? I like so Indian food. I like you know, this rice, this uh, chicken, okay. and I uh, like I uh, uh, like uh, What is that? I don't know what what is the name. Of Roti? Yeah. Roti. Yeah. Roti. Yeah. The, name, Roti, resta yeah. Yeah, the name restaurant, Indian restaurant. A lot of Indian restaurant in here. Yeah. Okay. Uh, I don't know what, you, what the name is. It? Namaste so, India? Yeah. You? Namaste India. Namaste India. Yeah, yeah. Yeah. I like so that that is, yeah. yeah. I like that. One. I like <laughs> Yeah. That I like that <laughs> yeah. So, which places from India you know or you are aware about? Mumbai. Mumbai. Nidali. Oh, great. Uh, Which one? New Delhi. न्यू न्यू दिल्ली दिल्ली अबाउट हैदराबाद या या थँक्यू व्हेरी मच या सो गाईज आपण आता अमेरिकेमधून एका कॅबमधून मधून ट्रॅव्हल करत आहोत सकाळचे आठ साडेआठ वाजलेले आहेत आणि एका आलेशान कारमध्ये हा एक्सपिरियन्स मला तुमच्याबरोबर शेअर करायचा होता पर्पज हाच आहे की भारतीयांचं वेळ हे अमेरिकेमधल्या लोकांनासुद्धा आहे फक्त अमेरिकन लोकांना नाही ना तर मेक्सिकन किंवा इतर देशातील लोकांनाही भारताबद्दल अट्रॅक्शन आहे भारताचं जे बॉलिवूड आहे ते अतिशय चांगल्या प्रकारच्या मूवीज क्रिएट करत आहे कारण जगभरातून शाहरुख खान सलमान खान किंवा अक्षय कुमार किंवा वेगवेगळे वेग जे जुने ॲक्टर्स आहेत मी बऱ्याच लोकांशी सोमालियन लोकांशी बोललो तर त्यांना अमिताभ बच्चन राजेश खन्ना यांच्याविषयी विशेष आवड आहे तर जे काय आपण आपल्या देशामध्ये दे क्रिएट करत आहे तर त्याचं जगभरामध्ये वेळ आहे हे मला तुम्हाला दे आर गोइंग फॉर सम सॉर्ट ऑफ अ ट्रीटमेंट ओके इन हैद्राबाद और समवेअर दे आर गोईंग अँड डुईंग देअर मेडिकल ट्रीटमेंट बिकॉज मेडिकल फॅसिलिटी इज व्हेरी नाईस अकॉमोडेटेड इन हैदराबाद और वॉट एव्हर कॅपिटल सिटी ओव्हर इंडिया सो लॉट ऑफ आफ्रिकन पीपल एज वेल एज सो मॅनी पीपल दे गो अँड डू देअर ट्रीटमेंट कॉम्प्लिकेटेड ट्रीटमेंट विच इज अ कॉस्टली इन युनायटेड स्टेट या या तर या ब्लॉग आपल्याला हे दाखवायचं आहे तर आपण जगामध्ये एक विकसितशील राष्ट्र म्हणून काम करत आहोत जरी मी इथल्या मेडिकल सिस्टीमला मॅनेज करण्यासाठी इथं आलो असेल तर त्या प्रकारचं स्किलसेट माझ्याकडं आहे म्हणून एवढ्यासारख्या टॅलेंटेड लोकांच्या देशामध्ये दे भारतीय लोक येऊन काम करू शकत आहेत परंतु जगातील लोक हे भारताकडे जात आहेत सध्या आपल्याकडं असणारी मेडिकल व्यवस्था ही अतिशय चांगल्या दर्जाची आहे ज्यावेळी तुम्हाला इमिडिएटली काही किंवा कोणत्याही प्रकारची मेडिकल ट्रीटमेंटची गरज असते त्यावेळी भारतामध्ये इमिडिएटली मेडिकल ट्रीटमेंट अवेलेबल होते डॉक्टर्स तुम्हाला अवेलेबल असतात हे आपलं आणि आपल्या देशाचं भाग्य आहे परंतु इतर देशामध्ये जर अशा प्रकारचे जर ट्रीटमेंट तुम्हाला घ्यायचे असेल तर इमिडिएट मेडिकल सपोर्ट तुम्हाला मिळत नाही म्हणजे इमिडिएटली डॉक्टर अवेलेबल होत नाहीत आणि दीर्घ आजाराने असलेल्या पेशंटसाठी भारत एक सध्या येणाऱ्या याच्यामध्ये वरदान ठरत आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचं आहे आणि आपण आता सध्या पिझ्झा बर्गर हॉटडॉग या गोष्टीकडं अट्रॅक्ट होत आहे पण जग आपली संस्कृती कॅप्चर करण्याचा प्रयत्न करत आहे आपण विविध वेळा बघितलं की आपली जी वेशभूषा आहे ते करण्याकडं जगाचं अट्रॅक्शन आहे आम्ही आणि आपण आता जीन्स टी शर्ट या गोष्टीकडे वळत आहोत तर आपली जी काही संस्कृती आहे आपला जो काही देश आहे जो वर्षानुवर्ष चालत आलेला आहे ती आपल्याला फॉलो करण्याची ती संस्कृती टिकवण्याची गरज आहे तर मित्रांनो तुम्हाला हा ब्लॉग छोटासा ब्लॉग कसा वाटला आमची ही जाण्याची सफर कशी वाटली हे मला कमेंट मध्ये नक्की कळवा हा ब्लॉग दाखवण्याचा उद्देश हाच आहे की आपण जसे अमेरिकेसाठी वेडे आहोत तसेच जगभरातून लोक ही आपल्यासाठी वेडे आहेत सो इस्माइल बाय आय एम क्लोजिंग दिस अँड वॉट वॉट सॉर्ट ऑफ मेसेज यू वॉन्ट थँक यू सो मच फॉर व्हॅल्युएबल कमेंट फॉर मी अँड इंडिया सो आय लव सोमालियन पीपल दॅट सो आय वेनेवर आय एम सिटिंग ययर आय प्राऊडली से यू आर फ्रॉम सोमालिया वी आर नेबरहूड वी आर लविंग ही चदर या सो दॅट इज द ब्युटी ऑफ ग्लोब अक्रॉस द ग्लोब तर अमेरिकेमध्ये मित्रांनो अशा प्रकारे एकमेकावरती प्रेम करणारी लोकं आहेत त्यामुळंच आम्ही सगळे लोक इथं सेफ आणि एन्जॉय लाईफ करत आहोत सर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही इन्फॉर्मेशनसह बाय थँक्यू गुड डे बाय